नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यासह देशभरात नागरिकांनी केलं धूमधडाक्यात लक्ष्मीपूजन. शेअर बाजारातल्या तेजीने केलं विक्रम संवत दोन हजार बहात्तरचं स्वागत. देशाच्या सीमेचं रक्षण करणाऱ्या सैनिकांसमवेत पंतप्रधान मोदी यांनी यंदाही केली दिवाळी साजरी. दळणवळण क्षेत्रात भारताचं स्थान उंचावणाऱ्या अत्याधुनिक जी सॅट पंधरा उपग्रहाचं अंतराळात यशस्वी प्रक्षेपण. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या महापौरपदी शिवसेनेचे राजेंद्र देवळेकर यांची तर उपमहापौरपदी भाजपाचे विक्रम तरे यांची बिनविरोध निवड. आणि चीन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत सायना आणि सिंधूची आगेकूच, अजय जयरामचं आव्हान मात्र संपुष्टात. पाहूया सविस्तर वृत्त. संपूर्ण देशभर दिवाळी उत्साहानं साजरी होत आहे. आज लक्ष्मी पूजनाचा दिवस. या दिवशी लक्ष्मी आणि गणेशाची पूजा करून समृद्धी आणि भरभराटीची कामना केली जाते.
दिवाळीचा आनंद, उत्साह काही निराळाच. आज लक्ष्मीपूजन, अमावस्येचा घोर अंधकार पळवून लावणारा दीपोत्सव. सन्मार्गानं येणाऱ्या लक्ष्मीचं वैभव वाढवून आलेल्या पैशाचा योग्य उपभोग घ्यावा, पैशांचं दान करावं, त्याचा उपयोग उत्तम कार्यासाठी व्हावा, या वृत्तीनं जर मनुष्यानं विचार केला तर लक्ष्मी अविनाशी, परत न जाणारी, चिरस्थायी होते. अशी वृत्ती जर प्रत्येकानं आपल्या मनात बाळगली तरच खऱ्या अर्थानं लक्ष्मीपूजन होईल आणि समाज स्वास्थ्य सुदृढ होईल.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज सीमेवर विविध ठिकाणी भेट देऊन सैनिकांबरोबर दिवाळी साजरी केली. आज सकाळी पंतप्रधानांनी अमृतसर इथं डोगरा युद्ध स्मारकाला भेट देऊन शहीदांना पुष्पांजली वाहिली. आपल्या कुटुंबियांसमवेत दिवाळी साजरी करायला इथं आल्याचं मोदी यांनी यावेळी सांगितलं. भारतीय सैनिकांचं शौर्य आणि चारित्र्य यामुळे सर्व जगभरातून भारताकडे आदरानं पाहिलं जातं. सैन्य दलामध्ये पिढ्यानपिढ्या अतुलनीय कामगिरी बजावणाऱ्या जवानांमुळे देशाची शान वाढली आहे असे गौरवोद्गार त्यांनी काढले.
पंतप्रधानांनी तरणतारण इथल्या शहीद अब्दुल हमीद स्मारकालाही भेट देऊन श्रद्धांजली वाहिली. मोदी यांनी गेल्या वर्षीची दिवाळी सियाचीन हिमनदीवरच्या लष्करी जवानांबरोबर साजरी केली होती. सरकारनं जाहीर केलेली एक पद समान निवृत्ती वेतन ही योजना सैनिकांच्या फायद्याची असून या योजनेबद्दल कुणाच्या काही सूचना असल्यास त्या सरकारनं नेमलेल्या न्यायिक समितीकडे पाठवता येतील असं पंतप्रधानांनी दिल्लीमधल्या जवानांबरोबर झालेल्या एका कार्यक्रमात सांगितलं. दिवाळीनिमित्त अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि संपूर्ण भारतवासियांना दूरध्वनीवरून शुभेच्छा दिल्या आहेत. पंतप्रधानांनी ट्विटरवरून ही माहिती दिली आहे. सीमेचं रक्षण करणाऱ्या सैनिकांना स्वतःच्या कुटुंबियांबरोबर दिवाळी साजरी करता येत नाही. रायगड जिल्ह्यातल्या रसायनी इथल्या रसायनी प्रेरणा जल्लोष आणि रोटरी क्लब ऑफ पाताळगंगा यांनी या सैनिकांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी काल एका अभिनव उपक्रमाचं आयोजन केलं होतं. या सैनिकांच्या वतीनं काल एक हजार पणत्या लावून दीपोत्सव साजरा करण्यात आला. याप्रसंगी निवृत्त कर्नल हणम शेठ प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या पुणे विभागातर्फे आज दिवाळी पहाट पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. पालकमंत्री गिरीश बापट यांच्या हस्ते जनसेवा प्रतिष्ठानचे संचालक विनोद शहा आणि प्रभात बँडचे मालक आणि सॅक्सोफोन वादक श्रीराम सोलापूरकर यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी महापौर दत्ता धनकवडे, म्हाडाचे माजी अध्यक्ष अंकुश काकडे, शांतीलाल सुरतवाला आदी मान्यवर उपस्थित होते. भटक्या विमुक्त समाजातल्या बांधवांना दिवाळीचा फराळ उपलब्ध करून देण्याचं काम उस्मानाबाद शहरातल्या शिवशंभू युवा प्रतिष्ठाननं दरवर्षीप्रमाणेच यंदाही हाती घेतलं होतं. शहरानजीकच्या विविध पालांवरच्या शाळांमध्ये जाऊन कार्यकर्त्यांनी फराळाचं वाटप केलं. अहमदनगर इथले जिल्हा परिषद, महानगरपालिका तसंच खासगी शाळांमधला शिक्षकवर्गही गेल्या सहा वर्षांपासून अतिशय वेगळ्या पद्धतीनं दिवाळी साजरी करत आहे. दिवाळीच्या दिवशी सकाळी अहमदनगर रेल्वे स्थानकावर जाऊन तिथल्या गोरगरिबांना एकत्र करून स्वतःच्या हातानं ते आंघोळ घालतात, त्यांची दाढीही केली जाते. यानंतर या गोरगरिबांना नवीन कपडे आणि मिठाईचं वाटपही करण्यात येतं. विक्रम संवत दोन हजार बहात्तरचं स्वागत आज शेअर बाजारातल्या तेजीनं झालं. लक्ष्मीपूजनानिमित्त शेअर बाजारात आज संध्याकाळी पावणे सहा ते पावणे सात या वेळात मुहूर्ताचे सौदे झाले. गुंतवणूकदारांनी केलेल्या खरेदीमुळे मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक या विशेष सत्रात एकशे तेवीस अंकांनी वधारून पंचवीस हजार आठशे सहासष्ट अंकांवर बंद झाला. व्यापाऱ्यांनी भरभरून केलेल्या खरेदीमुळे दिल्ली सराफा बाजारात आज सोन्याच्या दरात पंधरा रुपयांची वाढ होऊन तो प्रति दहा ग्रॅम सव्वीस हजार दोनशे पन्नास रुपये इतका झाला.
चांदीच्या भावात पंचवीस रुपयांची वाढ होऊन तो चौतीस हजार नऊशे रुपये प्रति किलो इतका झाला. परकीय चलन बाजार तसंच तेल, धातू इत्यादी घाऊक बाजार आज दिवाळीनिमित्त बंद राहिले. बँकांच्या धनादेश सेवा शाखातल्या कर्मचारी तसंच अधिकाऱ्यांना आज आणि उद्या दिवाळीची सुट्टी नाकारल्याचा United Forum of Bank Unions या संघटनेनं निषेध केला आहे. रविवार वगळता इतर सुट्ट्यांच्या दिवशीही धनादेश सेवा विभागातले कर्मचारी अहोरात्र काम करतात. त्यांना दिवाळीची सुट्टी नाकारल्याबद्दल कामकाजावर दोन दिवस बहिष्कार घालायचा निर्णय या संघटनेनं घेतला आहे. भारताच्या अत्याधुनिक जी सॅट पंधरा या दळणवळण उपग्रहाचं आज पहाटे फ्रेंच गयानामधल्या कौरू इथल्या अंतराळ प्रक्षेपण तळावरून यशस्वी प्रक्षेपण करण्यात आलं. भारतीय प्रमाणवेळेनुसार पहाटे तीन वाजून चार मिनिटांनी या उपग्रहाबरोबर सौदी अरेबियाच्या अरबसॅट या उपग्रहालाही घेऊन एरियन पाच हा प्रक्षेपक अंतराळाच्या दिशेनं झेपावला. दळणवळण सुविधांबरोबरच दिशादर्शक मदत आणि विनासायास उड्डाणासाठी तातडीच्या सेवा पुरवण्याचं काम या उपग्रहाद्वारे आता होणार आहे. या उपग्रहानं अंतराळातून संदेश पाठवण्यास सुरुवातही केली आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या महापौरपदी आज अपेक्षेप्रमाणे शिवसेनेच्या राजेंद्र देवळेकर यांची तर उपमहापौरपदी भाजपाच्या विक्रम तरे यांची बिनविरोध निवड झाली. नुकत्याच झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीत कोणत्याही पक्षाला बहुमत मिळालं नव्हतं. राज्यात सत्तेत भागीदार असणारे शिवसेना आणि भाजपा हे दोन्ही पक्ष या महापालिका निवडणुकीत एकमेकांविरोधात उभे ठाकले होते. निवडणूक प्रचारादरम्यान दोन्ही पक्षांच्या नेत्यांकडून एकमेकांवर टीकाही करण्यात आली होती. निवडणूक निकालानंतर दोन्ही पक्षांकडून महापौरपदासाठी दावा केला जात होता. मात्र अखेर दोन्ही पक्षांनी आपापल्या तलवारी म्यान करत समझोता केला. त्यामुळे आजची निवडणूक बिनविरोध पार पडली. एकूण एकशे बावीस सदस्यांच्या सभागृहात दोन जागा रिक्त असून शिवसेना बावन्न तर भाजपा बेचाळीस अशी युतीची एकूण सदस्य संख्या चौऱ्याण्णव इतकी आहे. त्यामुळे विरोधकांनी इथे महापौर आणि उपमहापौर पदाची निवडणूक लढवलीच नाही. स्वतंत्र भारताचे पहिले शिक्षण मंत्री आणि थोर स्वातंत्र्य सैनिक मौलाना अबुल कलाम आझाद यांची आज एकशे सत्ताविसावी जयंती. हा दिवस देशभरात राष्ट्रीय शिक्षण दिन म्हणून साजरा करण्यात येत आहे. त्यानिमित्त देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
अकरा नोव्हेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये मक्का इथं जन्मलेले मौलाना आझाद यांनी पारंपरिक शिक्षण पद्धतीप्रमाणे फारसी, उर्दू आणि अरबी या भाषांचं प्रथम अध्ययन करून त्यानंतर तर्कशास्त्र, इस्लाम धर्म, तत्वज्ञान आणि गणित या विषयांचा अभ्यास केला. नागरिकांसाठी प्राथमिक शिक्षण सक्तीचं असावं असा आग्रह असलेल्या मौलाना आझाद यांनी स्वतंत्र भारताच्या शिक्षण व्यवस्थेबद्दल अगोदरच विचार करून ठेवला होता. सामान्य तसंच गोरगरीब जनता साक्षर झाल्याशिवाय लोकशाहीला भवितव्य नाही असं ठाम मत होतं मौलाना आझाद यांचं. त्यांच्याकडेच स्वातंत्र्यानंतर पहिले केंद्रीय शिक्षण मंत्री म्हणून जबाबदारी देण्यात आली. लोकशाहीचा पुरस्कार केल्यानंतर लोकांना मत म्हणजे काय, शासनाची जबाबदारी काय असते हे शिक्षणानं समजतं याची जाणीव मौलाना आझाद यांनी देशाला करून दिली. त्यासाठी त्यांनी प्रौढ साक्षरता अभियान चालवण्यावर भर दिला.
देशाला प्रगती आणि संपन्नतेच्या मार्गावर नेण्यासाठी उदारमतवादी आणि मानवतावादी शिक्षण गरजेचं असल्याचं मत असलेल्या मौलाना आझाद यांनी देशात शिक्षणाचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी पाच कलमी कार्यक्रमाची आखणी केली होती. त्यांनी तांत्रिक शिक्षणाचं धोरणही निश्चित करून त्यानुसार पावलं उचलली. मौलाना आझाद हे शिक्षण मंत्री असताना देशातल्या सर्व विद्यापीठांना आणि संस्थांना अनुदान देण्याची व्यवस्था करण्यात आली. प्रभावी वक्ते असलेल्या आझाद यांनी अनेक वृत्तपत्रांमधून स्फुट लेखनही केलं. त्यांनी उर्दूमध्ये लिहिलेली अनेक पुस्तकं प्रसिद्ध आहेत. बावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावन्न साली त्यांचं निधन झालं. त्यानंतर एका वर्षानं इंडिया विन्स फ्रीडम हे त्यांचं आत्मचरित्र प्रसिद्ध झालं.
चीनमध्ये सुरू असलेल्या खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत आज भारताच्या सायना नेहवालनं सलामीच्या सामन्यात चीनच्या सून यूचा बावीस वीस, एकवीस अठरा असा पराभव करून पुढची फेरी गाठली आहे. पी व्ही सिंधूनंही रशियाच्या सेनिया पोलिकापोरवाचा एकवीस चौदा, एकवीस नऊ असा सहज पराभव केला. पुरुषांच्या एकेरी स्पर्धेत मात्र भारताच्या अजय जयरामला पराभव पत्करावा लागला. त्याला चीनच्या अव्वल मानांकित चेन लॉंगनं एकवीस बारा, एकवीस अकरा असं सहज नमवलं. हवामान. मध्य महाराष्ट्राच्या आणि विदर्भाच्या काही भागातल्या किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. येत्या छत्तीस तासात दक्षिण कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. याच काळात उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल छत्तीस, किमान वीस, नागपूर बत्तीस एकोणीस, पुणे तेहतीस चौदा, औरंगाबाद तेहतीस एकवीस, नाशिक एकतीस पंधरा, कोल्हापूर तेहतीस तेरा, रत्नागिरी पस्तीस एकवीस, सोलापूर पस्तीस एकवीस आणि अमरावती कमाल तेहतीस तर किमान एकोणीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यासह देशभरात नागरिकांनी केलं धूमधडाक्यात लक्ष्मीपूजन. शेअर बाजारातल्या तेजीनं केलं विक्रम संवत दोन हजार बहात्तरचं स्वागत. देशाच्या सीमेचं रक्षण करणाऱ्या सैनिकांबरोबर पंतप्रधान मोदी यांनी यंदाही केली दिवाळी साजरी. दळणवळण क्षेत्रात भारताचं स्थान उंचावणाऱ्या अत्याधुनिक जी सॅट पंधरा उपग्रहाचं अंतराळात यशस्वी प्रक्षेपण. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या महापौरपदी शिवसेनेचे राजेंद्र देवळेकर यांची तर उपमहापौरपदी भाजपाचे विक्रम तरे यांची बिनविरोध निवड. आणि चीन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत सायना आणि सिंधूची आगेकूच, अजय जयरामचं आव्हान मात्र संपुष्टात.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आज लक्ष्मीपूजनाचा दिवस, रोषणाई आणि दिव्यांच्या झगमगाटानं प्रकाशमान करणारा दिवस. उत्सवी वातावरणाला सदैव साथ लाभते ती स्वरमयी संगीताची. शास्त्रीय संगीताच्या उपासिका आणि ख्यातनाम चतुरस्त्र गायिका डॉक्टर अश्विनी भिडे देशपांडे यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. त्या पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.